नमस्कार मित्रांनो, मी तातेराव भुजंग. तर मित्रांनो, ज्या जातीत, ज्या मातीत, ज्या गावात, ज्या तालुक्यात, ज्या देशात आपला जन्म झाला त्याचे ऋण आपल्याला फेडायचे असतात आणि हीच भावना उराशी बाळगून समाजसेवक व उद्योजक मनोज पवार यांनी आपल्या कन्नड सोयगाव तालुक्यातील राजकारणामध्ये या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे. तर बरेच जण मला म्हणतात की आपण मनोज पवार यांचीच का स्तुती करतात, कन्नड तालुक्यामध्ये इतर भरपूर पुढारी आहेत, मग आपण मनोज पवार यांचीच का तारीफ या ठिकाणी करतात? तर याचे कारण असे आहे मित्रांनो की माझे वय आता सध्या 37 वर्ष असताना मला राजकारणाची आवड आहे आणि मी बरेच राजकारण डोळ्याने या ठिकाणी पाहिलेले आहे व बऱ्याच राजकारणात मी त्या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून सहभागी सुद्धा या ठिकाणी झालेलो आहे. पण मित्रांनो, ही 2024ची निवडणूक ही वेगळीच या ठिकाणी ठरत आहे, कारण आपल्या कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये भरपूर पुढारी आहे, पण मनोज पवार हा या इतर पुढाऱ्यापेक्षा कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये वेगळा का ठरत आहे? याचे कारण असे आहे मित्रांनो की हे इतर पुढारी सर्व गुण संपन्न असताना पण कोणत्याही मी आतापर्यंत राजकीय पुढाऱ्याने स्वतःच्या पैशातून कधीच गोरगरिबांची, समाजाची सेवा स्वतःच्या पैशाने या ठिकाणी केलेली नाही. पण हा मनोज पवार भाऊ हा एक वेगळा माणूस आहे, कारण कोणतेही राजकीय पद नसताना, कोणतेही राजकीय पाठबळ नसताना पण आपल्या स्वतःच्या पैशातून सध्या कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये बरेच कामं या ठिकाणी करत आहे. तर मित्रांनो, जर एखाद्या ठिकाणी मयत झाली तर त्या मयतीच्या ठिकाणी नुसतं भेट देण्यासाठी न जाता त्या ठिकाणी फुलनी फुलाची पाकळी त्या ठिकाणी मनोज पवार त्या गोरगरिबांना मदतीचा हात त्या ठिकाणी देऊन येत आहे. यानंतर आत्ताच आपल्या कन्नडमध्ये गुणवंत विद्यार्थ्याचा मोठाच सत्कार समारंभाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवण्यात आला. त्यानंतर कोणतेही राजकीय महापुरुषाचे जर पुतळ्याचे काम चालू असेल तर त्या पुतळ्यांच्या कामासाठी मनोज पवार निस्वार्थपणे लाखो रुपयाची मदत त्या ठिकाणी करत आहे. त्यानंतर अनेक ठिकाणी मंदिराच्या कामाला मनोज पवार यांनी लाखोनी देणगी त्या ठिकाणी देण्याचं काम मनोज पवार या ठिकाणी करत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत तर शासकीय कामातून सर्वच राजकीय पुढारी गावाचा, तालुक्याचा विकास करत असतात, पण मनोज पवार साहेब हा असा एकमेव माणूस ठरत आहे, कोणतीही सत्ता नसताना लाखो रुपये समाजाच्या सेवेसाठी या ठिकाणी खर्च करत आहे. मित्रांनो, एक विचार करण्याची गोष्ट आहे, जर हा माणूस सत्तेच्या आधीच जर इतकी कामं या ठिकाणी करत असेल तर या माणसाला जर आपण कन्नड सोयगाव तालुक्यातील जनतेने जर यांच्या हातात सत्ता दिली तर 100% आपल्या कन्नड सोयगाव तालुक्याची कायापलट हा उद्योजक व समाजसेवक मनोज पवार भाऊ 100% करू शकाल.